हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं अजून एका व्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. इथं मी लवकर उठली आहे आणि उठल्यानंतर थोडंसं कोमट पाणी केलं आणि ती मी पितीये. तर मला पहिले सवय होती, पण मध्यंतरी ना माझी सवय मोडली. थोडंसं कोमट पाणी करून त्याच्यामध्ये मध आणि लिंबू घालून मी प्यायचे, पण आता अजिबात पित नव्हते. पण पुन्हा ही सवय मी लावून घेतली की कमीत कमी गरम पाणी का होईना आपल्याला प्यायला पाहिजे. मग त्याच्यामध्ये मध लिंबू पिळलं तर अजून चांगलं, पण गरम पाणी तरी एक ग्लास आपल्याला पिता आलं तर खूप चांगलं. तर आता ती सवय मी पुन्हा <laughs> लावून घेतली आहे. ज्या चांगल्या सवयी आहेत त्या लावायला काय हरकत आहे ना. तर आता इथं माझं चालू आहे बाहेरचं अंगण झाडून घ्यायचं आणि पूर्ण हे मी धुवून घेते रोज. तर आता हे झाल्यानंतर मग मी आंघोळ करणार आहे, कारण आज ना प्रेम हॉस्टेलला परत जाणार आहे, त्याच्यासाठी मला लवकर उठून डबा बनवून द्यायचा होता आणि त्याला लवकर जायचं होतं, त्यामुळे मी आज लवकर उठले होते. तर इथं परी अजून झोपलेली आहे. ती काय करते, उठते ती 4 वाजता आणि 4 ते 5 अभ्यास करते आणि परत तिला झोप लागते <laughs> आणि परत ती झोपी जाते. ती आता परत झोपलेली आहे आणि तिला उठ म्हटलं की हू हू करते ती तशीच. तर इथे माझं आता आंघोळ वगैरे झालेली आहे, आवरून झालेलं आहे माझं आणि मला स्वयंपाक करायचा आहे, प्रेमसाठी डबा बनवून द्यायचा आहे. त्याच्यामुळं आधी मी इथं आवरून घेते. झाडून झालेले माझं, आतून बाहेरून झाडून काढलेलं आहे मी, घर झाडलेलं आहे आणि अंगण पण तुम्ही बघितलं, धुवून वगैरे झालेलं आहे माझं. आणि फौजी साहेब पण गेलेले त्याला, जे मॉर्निंग पिरियड असतो त्याच्यासाठी गेलेले, ते लवकर जातात आणि मग ते पण येतील. चला आता स्वयंपाकाला लागते. तर इथे पीठ चाळून घेते. पीठ मळून झालं की भाजी करायची. भाजी आज कोबीची करणार आहे. कोबी म्हणजे फ्लावर आणि मटर मिक्स भाजी बनवणार आहे.
प्रेम उठ ना, 6:30 वाजले, उठ बरं, उठ, आंघोळ करून घे, परत लेट होईल परत तसाच. आता बस झोपायचं बाजार, उठ बरं, आवरून घे, चल, उशीर होईल परत.
इथं मी फ्लावर चिरून घेते. मटर मी आधीच सोलून ठेवलेला आहे आणि त्याच्यामुळे मग ते काम सोपं होतं. आणि बऱ्याच वेळा मी जो लसूण आहे तो पण सोलून फ्रीजमध्ये छोट्याशा डबीमध्ये भरून ठेवते किंवा त्याची पेस्ट अद्रक लसूणची करून ठेवते, जेणेकरून आपल्याला घाई असेल तर त्या वेळेस आपला स्वयंपाक लवकर होतो. आता लसूण पण माझं सोलून झालेलं आहे आणि मग आता फोडणी घालायची आहे याला फ्लावरला. इथे कांदा चिरून घेते. कांदा हा खूप तिखट आहे. मी काय करते, कांदा जो आहे ना तो आधी असा मधून कापून घेते आणि मग त्याचा साल काढते आणि नंतर धुवून घेते. त्याच्यामुळे काय होतं की तिखट जास्त लागत नाही डोळ्यांना आणि कांदा खाताना पण इतका तिखट लागत नाही, छान लागतो. त्याच्यामुळे मग मी ते याची साल काढून घेते आणि नळाखाली स्वच्छ धुवून घेते आधी आणि मग कापते कांदा. तर इथं मी जी फोडणी घालणार आहे त्याच्यासाठी हिरवी मिरची, लसूण, आलं हे घातलेलं आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे. थोडंसं मीठ आणि थोडंसं जिरं घालून हे वाटण करून घेणार आहे. जो फ्लावर आणि मटरची जी भाजी आहे ना ती प्रेमला हिरव्या मिरचीतली आवडते. मी लाल तिखट याच्यामध्ये घालत नाही, हिरवी मिरचीच घालते आणि हळद टाकून नॉर्मल फोडणी केली जिरी मोहरीची की छान होते. याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट जरी नाही घातलं तरी सुद्धा ही भाजी छान लागते. आणि आज पण मी त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट नाही घालत आहे. साधा कांदा कापून घेतला, तो याच्यामध्ये जिरी मोहरीची फोडणी केली आणि नंतर याच्यामध्ये कांदा परतून घेतला आणि तो परतल्यानंतर याच्यामध्ये जी अद्रक, हिरवी मिरची आणि लसूण, कोथिंबीर याची जी पेस्ट आहे ती घालायची, थोडीशी परतून घ्यायची, हळद घालायची आणि त्याच्यामध्ये मटर आणि फुलगोबी घालायचा. तर भाजी थोडीशी शिजू द्यायची, त्याच्यात पाणी घालायचं नाही. तशीच वाफेवर भाजी जर शिजली ना ती खूप छान लागते खायला आणि मस्त वाटते. मग अशीच साधी सिंपल भाजी मी करणार आहे आणि डब्यासाठी ही छान लागते, <laughs> प्रेमला आवडते पण, त्याच्यामुळं हे चालू आहे माझं करायचं. इथे मी चहा ठेवतीये. फौजी साहेब आलेत, आंघोळ झाली त्यांची आणि आता ते देवपूजा करतायत. मग आम्ही एकत्र चहा घेऊ. कधी कधी काय होतं की मला जेव्हा काम असतं त्यावेळेस मग ते स्वतःच देवपूजा करतात आणि आज मला स्वयंपाक बनवायचा होता लवकर, त्याच्यामुळे मग त्यांनी स्वतःच देवपूजेला बसले ते. त्यांची देवपूजा होत आली तोपर्यंत चहा पण छान उकळेल. आणि मी बाहेरून जे आपलं गवती चहाचं पान आहे ते आणलंय, थोडंसं अद्रक घेतलेलं आहे आणि 2-3 लवंगा आणि एखाद दोन काळी मिरी, हे सगळं मी खलबत्त्यात ठेचून घेते आणि मग ते चहामध्ये उकळत्या दुधामध्ये दूध आणि पाणी मिक्स केलेले आधीच मी चहा दूध ना नंतर घालत नाही चहामध्ये, आधीच घेते घालते. हे बघा फौजी साहेब इथे देवपूजा करतायत आणि इथे माझा चहा उकळलेला आहे, आता त्यांची देवपूजा होत आली आहे.
आणि इथं मी चहाचा कप घेऊन बाहेर आली आहे. मस्त मला ना खुर्चीमध्ये बसून चहा घ्यायला बाहेर छान वाटतं, कारण सकाळी सकाळी पक्ष्यांचा किलबिलाट खूप ऐकायला भेटतो. फौजी साहेब सुद्धा इथे बसलेले आहेत कट्ट्यावरती आणि ते सुद्धा चहा घेत आहेत. <laughs> तुम्हाला ते दिसत नसतील याच्यामध्ये. इथे मी आता चपाती करते आणि मग आता डबा पॅक करायचा आहे. प्रेमची आंघोळ झाली आहे. प्रेमला चहा आवडत नाही, तो दूधच घेतो, त्याच्यामुळे त्याला दूध दिलं. आणि इथे मी आता डबा पॅक करते, डबा भरून देते त्याच्यासाठी. तर आधी माझ्याकडचा जो ॲल्युमिनियम फॉईल होता ते संपलेला आहे, त्याच्यामुळे मी पेपरमध्ये, न्यूजपेपरमध्ये चपाती फोल्ड करते. तुम्ही म्हणाल ही चपाती का फोल्ड करते पेपरमध्ये, तर ह्याचं कारण असं आहे की माझ्याकडचं ॲल्युमिनियम फॉईल आता नाही आहे सध्या, त्याच्यामुळे मी याच्यामध्येच टाकते सध्या तरी. आणि मग त्याला तो डबा दिला की त्याचा नाश्ता चालू आहे तिथं, तो जाईल. यांना पण ड्युटीला जायचं आहे, त्याच्यामुळे मग ड्युटीला जाण्याआधी प्रेमला ते बसस्टॉपला सोडतील, त्याच्यानंतर मग ते पण जातील.
ते टाक बॅगमध्ये. तिथं आहे का तुला सगळं खायला? बरं, ते टाक बॅगेत टाक. त्याच्यात काय करायचं? ते वरती नको त्याच्यात.
तू सरांच्या अकाउंटवर टाकलं होतं.
मागं सर, मागं सर, मागं सर, दिसत नाही मागं सर. यशस्वी भव, सुखी राहा. लय काळजी करत जाऊ नको काय, हां व्यवस्थित राहत जा, ठीक आहे? जरा खुश राहत जा. घे डबा.
परी बघा इथं आत्ता उठली आहे आणि तिची झोप काही आज जात नाहीये. तिला दादाच्या पाया पडायचे, ती नेहमी प्रेम जाताना त्याच्या आधी पाया पडते. <laughs> तर तिची झोप काही आज जात नाहीये.
प्रेम गेलाय आता हॉस्टेलला. तो आला ना की घर असं भरल्यासारखं होतं आणि ज्यावेळेस तो जातो ना असं वाटतं की घर पूर्ण रिकामं झाल्यासारखं. म्हणतात ना घरात माणसं आलेली खपतात पण गेलेली चालत नाहीत, तर तसंच आहे. तो ज्यावेळेस असतो त्यावेळेस हसून खेळून असतो आणि त्याला आल्यानंतर त्याला खूप छान वाटतं, राहतो. त्याचं काम होतं म्हणून यावेळेस जास्त थांबला नाही, नाहीतर मग आल्यानंतर थांबतो किंवा 5-6 दिवस. पण कसं होतं की तो गेल्यानंतर मला थोडंसं उदास होतं, मन उदास होतं, म्हणजे घर थोडंसं मोकळं मोकळं, रिकामं रिकामं असं सुनं सुनं झाल्यासारखं वाटतं. एक दिवसासाठी जरी आला तरीसुद्धा घर असं भरल्यासारखं होतं, छान वाटतं. आणि आता तो गेला आहे, त्याला जायचं होतं आणि ते पण जरुरी आहे मुलांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या करिअरसाठी, फ्युचरसाठी ते पण जरुरी आहे. पण <laughs> होतं ना की आपल्याला वाटतं की आपली मुलं आपल्यासोबत राहावीत किंवा आपल्या जवळ राहावीत. तर असो, आता चला <laughs> थोडा वेळ आता मी बसली आहे, तर पुढची कामं आहेत करण्यासारखी. बाहेर बाबा पक्षी कसे किलबिल किलबिल करतायत, ऐकायला येत असेल तुम्हाला. क्वार्टरमध्ये राहण्याचा ना हा खरं खूप छान, मी म्हणेन खूप छान फायदा असतो हा, की पक्ष्यांची जी किलबिल असते ना ती रोज मला ऐकायला भेटते. <laughs> आणि इतकी मस्त इथं ना वरती मी इथं तांदूळ पण टाकलेले असतात ना, तिथं पक्षी येतात खायला. इथं पुढे मी पत्रा टाकलेला आहे, त्याच्यावरती तांदूळ मी अशी वरती टाकून देते आणि एक मूठ तांदूळ मी वरती रोज टाकते पक्ष्यांना. तर ते काय करतात, अशी कडकड कडकड आवाज येते पत्र्यावरती, ते खातात रोज तिथे येऊन त्याच्यामुळं. आणि मग बाकीचे पक्षी अशी किलबिल किलबिल करतात, त्यांचा आवाज येतो, छान वाटतं. तेवढंच एक नैसर्गिक निसर्गाशी आपण जोडला गेलेलो असतो, तेवढंच बरं वाटतं.